आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त संगीत साधना कराओके क्लबतर्फे क्लबच्या 48 महिलांना गुलाबाचे रोपटे देऊन गौरविण्यात आले. यासोबतच सर्वांनी संगीतमय गाणी सादर केली.
चोरी चोरी कोई आए, चुपके चुपके, सबसे चुपके, ख्वाब कई दे जाए, चोरी चोरी कोई आए. दिल चीज क्या है आप मेरी जान लीजिए, दिल चीज क्या है आप मेरी जान लीजिए, बस एक बार मेरा कहा, बस एक बार मेरा कहा मान लीजिए, बस एक बार मेरा कहा मान लीजिए, दिल चीज क्या है आप मेरी जान लीजिए.
यावेळी हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाच्या सचिव डॉक्टर माधुरी चेंडके, पोलीस निरीक्षक सीमा दाताळकर, मुख्याध्यापक व लेखिका प्राचार्य डॉक्टर शोभाताई रोकडे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. यांच्या हस्ते मा सरस्वती व अहिल्याबाई होळकर यांच्या फोटोचे पूजन करण्यात आले. संचालक चंद्रकांत पोपट आणि लीना डफळे यांनी तिन्ही पाहुण्यांचा त्यांच्या क्षेत्रात उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल सत्कार करण्यात आला. अतिथींनी यावेळी महिलांना मार्गदर्शन केले.
कहते हैं कोमल है, कमज़ोर नहीं, शक्ति का नाम ही नारी है, सबको जीवन देने वाली मौत भी तुझसे हारी है. बस ये हमने ध्यान में रखना है, करते रहना है, कहीं पर पीछे नहीं हटना है. लेकिन आगे चलते वक्त ये भी ध्यान में रखना है कि हमारी क्या रिस्पॉन्सिबिलिटी है, वो देख के हमें आगे बढ़ना है. और दुनिया की ऐसी कोई शक्ति नहीं है कि अच्छे काम करने वालों को रोके. मैं उदाहरण देना चाहूँगी श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडल के प्रधान सचिव सम्माननीय पद्मश्री प्रभाकर राव जी वैद्य. मैं उनकी बेटी हूँ, उसका मुझे गर्व है. लेकिन बचपन से जैसे मैं गेम में थी, जिम्नास्टिक, स्विमिंग सब कुछ करते थे, है वहाँ पे सारा, तो कभी हमें ऐसे टोका नहीं लड़की है तो कि यहाँ नहीं जाना, वहाँ नहीं जाना. अब अलग अलग स्पर्धा के लिए अलग अलग जगह पे हमें जाना पड़ता था, यवतमाल, अकोला, मुंबई, बैंगलोर, अजमेर, कहाँ कहाँ नहीं गए हम लोग. लेकिन कभी ऐसा नहीं था कि नहीं तू लड़की है, तूने जाना नहीं, तूने ये खेल खेलना नहीं. एनसीसी के लिए मैं रिपब्लिक डे परेड को भी गई, यानी कहीं पर भी नहीं. उल्टा यदि हम घर में बैठते तो बोलते नहीं तुझे आता है, तू कर सकती है, तूने करना है. तो ये बहुत अच्छी प्रेरणा उनसे मुझे मिली और कोशिश कर रही हूँ कि आगे उन्हीं के जो <laughs> उनका जो वारसा है उसको आगे चलाओ, ये कोशिश रहेगी। और आशा है आप सबका इसके लिए हमें आप सभी का जो कार्य है, सभी महिलाओं का, ये मेरे लिए भी प्रेरणा है। और मैं जैसे हमारे सर ने बोला है, मेरे साहब ने बोला है, करते रहो देखा जाएगा, कहीं पर भी हटना नहीं, पीछे मुड़ना नहीं, निराश होना नहीं, करते रहो देखा जाएगा, आगे बढ़ो, सबसे आगे बढ़ो।
महिलांसमोरील आव्हानं वाढली आहेत. नोकरी, कुटुंब, बालसंगोपन, वृद्धांची सेवा व आपली अभिरुची यांना जोपासताना प्रचंड ताणतणावात ती जगत आहे. मानसिक आजाराचे प्रमाणही त्यामुळे मोठे संकट बनून पुढे उभे आहे. अशावेळी महिलांनी आपल्या अंगच्या कलेला वाव देऊन कलेची साधना केली पाहिजे. संगीत साधना कराओके क्लबच्या सदस्य होऊन व गायनाच्या माध्यमातून आपली कला जोपासत आहेत, ही अतिशय आनंदाची बाब आहे. भावनांचं विरेचन होण्यासाठी छंद जोपासणे अतिशय महत्त्वाचे असून आपण सर्वांनी याचं महत्त्व ओळखून सुरांशी मैत्री केली त्याबद्दल मी आपले अभिनंदन करते, अशा शब्दात प्राचार्य डॉक्टर शोभा रोकडे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
जो अतिशय सुंदर जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम या ठिकाणी आदरणीय चंद्रकांतजी पोपट यांनी उभा केलेला आहे. सर्वप्रथम मी त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करते की महिला दिनाला पुरुषांनी एवढा पुढाकार घेऊन महिलांच्या प्रतिभेचं कौतुक करण्याचं त्यांच्यामध्ये धाडस आहे, सामर्थ्य आहे आणि ती मनापासूनची इच्छा आहे, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. आज आपल्याला या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून लाभलेल्या आदरणीय माधुरीताई चेंडके, ज्या आपल्या अमरावतीचं भूषण आहेत, आणि आमच्या माननीय दातीर मॅडम, ज्या मला पहिल्यापासूनच खूपच आवडतात आणि ज्यांचं व्यक्तिमत्व आणि ज्यांचं एकंदरीत मी हम भारत की नारी है फूल नहीं चिंगारी है असं ज्यांच्याकडे पाहून वाटतं त्या मॅडम, आणि या विचारपीठावर उपस्थित असलेल्या मॅडम, मला मॅडम तुमचं फारच कौतुक वाटतं, तुम्ही काय छान बोलता, म्हणजे केव्हाच्या ह्या बोलतायत मी आल्यापासनं आणि इतकं छान बोलता आहेत की मला नवल वाटलं की अरे बापरे, इतकं सगळं कसं काय एखाद्या स्त्रीला येऊ शकतं, मी तेव्हाच बघते आहे. ओके, अच्छा,
JCI Amravati golden की झोन ट्रेनर हूँ मैम.
वा, मी पण अरोमा जेसीसचे अध्यक्ष होते खूप आधी. आणि जेसीसमध्ये म्हणजे कुठल्याही संघटनेमध्ये आपल्याला आपल्या व्यक्तिमत्वाचा विकास करायला मिळतोच, हे नक्की आहे. आणि म्हणून आपण ज्या जुळल्या आहात तुमचं सुद्धा मी अभिनंदन करते. आता सरांनी मॅडमनी म्हटलं की तुमच्यामुळे ह्या सगळ्या प्रेरित होतील, पण तसं नाही, तुम्ही प्रेरित झालेल्याच आहे. तुमच्या प्रत्येकीमध्ये एक शक्ती केंद्र आहे, तुमच्या प्रत्येकीमध्ये स्वयं केंद्र आहे आणि ते प्रज्वलित झालेलं आहे. जोपर्यंत आपण आपल्याला ओळखत नाही ना तोपर्यंत जगात आपण काहीच मिळवू शकत नाही. म्हणून स्वतःला ओळखा, आत्मदीप भव, गौतम बुद्धांनी म्हटलं होतं.
की स्वतःला स्वतः तपासून बघा, इतरांकडून अपेक्षा करू नका, कोणी चांगलं म्हणेल वाईट म्हणेल, आपलं काम करत राहा आणि आपली साधना करत राहा.
जागतिक महिला दिनानिमित्त रघुवीर रिफ्रेशमेंटचे संचालक चंद्रकांतजी पोपट यांनी महिलांच्या सत्काराचे आयोजन करून समाजासमोर नवा आदर्श उभा केला व क्लबच्या माध्यमातून स्त्रियांमध्ये गायनाबाबतचा आत्मविश्वास निर्माण केला. त्याबद्दल चंद्रकांतजी पोपट यांचे त्यांनी भरभरून कौतुक केले व तिन्ही पाहुण्यांनी आपल्या भाषणातून सर्व महिलांचे मनोबल वाढवले आणि सर्व क्षेत्रात पुढे जाण्याचा सल्ला दिला. प्रत्येक महिला दिनी रोपे वाचून सेल्फी काढण्याचे आवाहन केले. नेत्रदान, देहदानाची प्रतिज्ञा घेण्याचे आवाहन करण्याबरोबरच सर्व महिलांचा पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच सर्व महिलांनी सुरेल गीते सादर केली.
रुपेरी वाळूत माळाच्या बनात येना, रुपेरी वाळूत माळाच्या बनात येना, बनात येना जवळ घेना, बनात येना जवळ घेना. चंदेरीचा हुल लावित प्रीतीत येना, चंदेरीचा हुल लावित प्रीतीत येना, प्रीतीत येना जवळ घेना, प्रीतीत येना जवळ घेना. पालो हम अकेले खो न जाए, दूर तुमसे हो न जाए, पास आओ गले से लगा लो.
हमको हमी से चुरा लो, दिल में कहीं तुम छुपा लो, हम अकेले खो न जाए, दूर तुमसे हो न जाए, पास आओ गले से लगा लो.
हमको हमी से चुरा लो,
दिल में कहीं तुम छुपा लो.
तुम तो हर गीत में शामिल थे तरन्नुम बनके, तुम मिले हो मुझे फूलों का तबस्सुम बनके. ऐसा लगता है कि बरसों से सनासाई है। अजनबी कौन हो तुम, जब से तुम्हें देखा है, सारी दुनिया मेरी आंखों में सिमट आई है। अजनबी कौन हो तुम।
यावेळी विशेषतः डॉक्टर आशा हरवानी, डॉक्टर शीतल चौधरी, डॉक्टर प्रीती वर्मा उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्याणी मुदलियार यांनी केले, तर आभार चंद्रकांत पोपट यांनी मानले. या कार्यक्रमाला लीना डफळे, कल्याणी मुदलियार, अभिजित शेट्टी यांचे विशेष सहकार्य लाभले. Vidarbha news bureau, Amravati.